नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? tharlatarmag ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका. अल्पावधीतच मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. मालिकेत अर्जुनची बहीण अस्मिताचं पात्र साकारून अभिनेत्री मोनिका घराघरात पोहोचली. काही महिन्यांपूर्वी मोनिकाने आई होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांना दिली होती. आता तिच्या घरी नवीन पाहुण्याचं आगमन झालं आहे. मोनिकेला कन्यारत्नाची प्राप्ती झाली आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी पंधरा मार्च रोजी मोनिकाने गोंडस लेकीला जन्म दिला. लेकीबरोबरचा पहिला फोटो शेअर करत तिने चाहत्यांसोबत ही गोड बातमी शेअर केली. दाही दिशातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजिरी मुलगी झाली हो. आणि नवे पर्व सुरू, असं तिने पोस्टमध्ये लिहिलं. तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. मोनिका सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. ठरलं तर मगच्या सेटवर मोनिकाचं बेबी शॉवरही करण्यात आलं होतं. गरोदर राहिल्यानंतर काही महिन्यांनी मोनिकाने मालिकेमधून ब्रेक घेतला. आता अभिनेत्री तिचं आईपण एन्जॉय करते आहे.